G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. हिंदी भाषा सक्तीचा.
शेतकऱ्यांना कर्जमाफी. अरे शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
अरे जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो.
अरे एक वडा दोन पाव. भाजप सरकारचा, अरे भाजप सरकारचा, शेतकऱ्यांची गळचेपी करणाऱ्या सरकारचा.
हिंदी भाषा सक्तीचा.
एक वडा दोन पाव. अरे एक वडा दोन पाव. हिंदी भाषा सक्तीचा, हिंदी भाषा सक्तीचा. हाय हाय भाजप सरकार, भाजप सरकार, अरे भाजप सरकार. अरे महिलांना फसवून मत घेणाऱ्या सरकारचा. एक वडा दोन पाव. दोन्ही कर, दोन्ही कर, दोन्ही कर. हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा. भाजप सरकार, भाजप सरकार शिवसेनेचा, अरे शिवसेनेचा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, अरे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
केले लाडकी बहीण वगैरे, ज्येष्ठ नागरिक या बाकीच्याला फसवलं, त्याच्यामुळं ह्या भाजप सरकारवर कधी बी जाळ झाला पाहिजे एवढं निश्चित.
आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी साहेब, कर्जत तालुक्याचे तालुका प्रमुख आदरणीय बळीराम अण्णा यादव, जामखेड तालुक्याचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट मयूरजी डोके यांच्या उपस्थितीत हिंदी भाषा सक्तीचा GR अध्यादेश जो सरकारने काढलेला आहे त्याचा निषेध आम्ही GRची होळी करून इथे केलेला आहे. आणि शेतकऱ्यांच्या मुलांचा, शेतकऱ्याचा अपमान करणारे माजी मंत्री बबनराव लोणीकर यांचाही आम्ही निषेध केलेला आहे. आज या ठिकाणी शिवसेना कर्जत तालुका आणि जामखेड तालुक्याच्या वतीने भाजप सरकारचा धिक्कार करतो आणि त्यांनी जो बळजबरीचा अध्यादेश काढलेला आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
कर्जत व जामखेड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज या महाराष्ट्र शासनामध्ये जो काही या भाजप सरकारने हिंदी सक्तीचा विषय आमच्या ह्या मराठी मानांच्या लहान मुलांच्या मनावर बिंबवण्याचा जो प्रयत्न करत आहोत त्याचा कुठेतरी निषेध व्हायला पाहिजे. या हेतूने आम्ही आज दोन्ही तालुक्याच्या शिवसैनिकांनी मिळून हा हिंदी सक्तीचा विषयाच्या GRची आज आम्ही इथं होळी केलेली आहे. तसेच या भाजप सरकारने आज जो महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, आमच्या महिला भगिनींचे प्रश्न असू द्या, वृद्ध माता भगिनींचे प्रश्न असू द्या, तसेच ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असू द्या, प्रवाशांचे प्रश्न असू द्या, विद्यार्थ्यांचे प्रश्न असू द्या, दूध उत्पादकांचे प्रश्न असू द्या, या सगळ्या प्रश्नावर हे महाराष्ट्र शासन कुठल्याही प्रकारचा बोलण्यास तयार नाही. आज महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा शेतकऱ्यांचा नुकसानी झाल्या किंवा काय हे झालं तरी पण महाराष्ट्रामध्ये काही जबाबदार माजी मंत्री असणारे बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्याविषयी जो अर्वाच्य भाषा वापरली त्या बबनराव लोणीकरचा पण आम्ही आज इथे निषेध केलेला आहे. आणि कर्जत आणि जामखेड ही दोन्ही शिवसेना मिळून इथून पुढं येणाऱ्या प्रत्येक अशा शासनाच्या नाचकीच्या GRच्या विरोधात किंवा काही आदेशाच्या विरोधात आम्ही दोन्ही तालुक्यातील शिवसैनिक मिळून नक्कीच विरोध करू. आणि ही हिंदी भाषा जी आहे जी या महाराष्ट्रातील लहान मुलांवर बिंबवण्याचा प्रयत्न केला जातोय, हा प्रयत्न आम्ही कधीही शिवसैनिक म्हणून कधी यशस्वी होऊन देणार नाही अशी ग्वाही देतो.
मतदारसंघाचा विधानसभा संघटक म्हणून भारतीय जनता पार्टीचं विधानसभेतलं आलेलं सरकारला आमच्या वतीनं 75 लाख मतदान शेवटच्या एक तासामध्ये कसं वाढलं हा प्रश्न आमचा ज्वलंत या सरकारला आहे. निवडणूक आयोगानं याचं आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे, ते सरकार आम्हाला उत्तर देतंय. या लोकशाहीची सगळ्यात मोठी शोकांतिका आमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. जे काय सरकार GR काढतंय, सुप्रीम कोर्टाचे GR बघतंय, अगदी केंद्रातले GR घेते, खाली GR पाठवतंय, त्या GRच्या जीवावरती अनेक निवडणुका लढण्याचा आणि जिंकण्याचा प्रयास करते. लाडकी बहीण योजना असेल, त्यांना आम्ही 1500चे 2100 रुपये देऊ म्हणून जर त्यांनी पारड्यामध्ये मतदान घेतलेलं असेल तर त्या बहिणींना आमच्या कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी 1500 किंवा 2100 मिळत नाही. आज जिल्हास्तरीय जर आपण चर्चा केली किंवा बघितलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिवसाला एक दोन आमचे शेतकरी आत्महत्या करतायत. शेतकरी आत्महत्या करत असताना आमच्याकडे असणारे ग्रॅज्युएट आणि पदवीधर सुद्धा आत्महत्या करत असताना <clears throat> सरकार जर पहिलीच्या मुलापासून किंवा बालवाडी आणि अंगणवाडीपासून जर हे सरकार हिंदीची सक्ती करत असेल तर त्याही मुलांवर ती वेळ आणण्याची वेळ हे सरकार आता आपल्याबरोबर करत आहे. म्हणून या GR ला आम्ही सक्तीने या ठिकाणी जाळण्यात आलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या तर्फे आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे लोणीकरणी जे अर्वाच्यमध्ये चपल्या बूट आमच्या बापाची कपडे आणि आमच्या बापाचा धोतर पायजमा शर्ट जर लोणीकर म्हणत असेल की आमच्या पक्षाने घेतला असेल तर तुझा बाप मोदी किंवा फडणवीस असेल, पण आमचा बाप मात्र शेतकरी आहे. त्या बापावर बोलणाऱ्याला आम्ही जर कधी चौकात आला तर सोडणार नाही, एवढंच सांगतो आणि या सरकारचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.